इंडियन आयडल फेम पवनदीप, अरुणिता, चेतना यांच्या गाण्यांनी प्रेक्षक बेधुंद. कणकवली पर्यटन महोत्सवाचा शेवटचा दिवस ठरला यादगार. कणकवलीकरांची तुफान गर्दी. कणकवली पर्यटन महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी इंडियन आयडल फेम पवनदीप राजन, अरुणिता कांजीलाल, चेतना भारद्वाज यांनी हिंदी मराठी गाणी सादर करत शेवटचा दिवस यादगार ठरवला. पवनदीप राजन यांच्या सैराट झालं जी या गाण्यानं रसिक प्रेक्षकांवर जादू केली. रात्री उशिरापर्यंत प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटला. जोडीला फूड फेस्टिवल आणि बच्चे कंपनीसाठी खेळाचा आनंद मिळत होताच. माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी कलाकारांचा सन्मान केला. कणकवली पर्यटन महोत्सवाची सांगता पवनदीप राजन, अरुणिता कांजीलाल, चेतना भारद्वाज यांच्या जादुई आवाजानं झाली. भाजपाच्या माध्यमातून राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्यासह सहकाऱ्यांनी पर्यटन महोत्सवानिमित्तानं भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. 4 दिवस कणकवलीचं वातावरण पर्यटनमय बनलं होतं. पर्यटन महोत्सवाचे शेवटचे 2 दिवस तर गर्दीचा उच्चांक मोडणारे ठरले. या निमित्तानं कोट्यवधी रुपयांची उलाढाल कणकवली नगरीत झाली. पर्यटन महोत्सवाच्या समारोप प्रसंगी इंडियन आयडल फेम अरुणिता कांजीलाल हिनं हिंदी मराठी गाणी सादर केली. इंडियन आयडल 12व्या सत्रातला विजेता पवनदीप राजन आणि चेतना भारद्वाज यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. कणकवली पर्यटन महोत्सवाची सांगता समारंभाची रात्र खऱ्या अर्थानं या कलाकारांनी गाजवली. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभलेल्या या पर्यटन महोत्सवात खऱ्या अर्थानं उपस्थितांचं मनोरंजन झालं. या कार्यक्रमापूर्वी महोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांचा माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष अबिद नाईक यांनी सन्मान केला. यामध्ये पोलीस, पत्रकार, साफसफाई कर्मचारी, व्यवस्थापन कर्मचारी यांचा समावेश होता. Artha Rajya News मराठीसाठी कोकण विभाग कणकवली प्रतिनिधी विनोद जाधव.